Hello Baraskar Maharaj, Ramesh Patil बोलतो मी.
Hello hello. हा बोला रमेश पाटील.
काय चाललं म्हणलं?
हा
बारसकर महाराज बोलतो ना?
काय चाललं चाललं आपलं पंढरीची वारी.
आता तुम्ही म्हणून राहिले रमेश पाटीलला कोणीतरी मारलं म्हणून शांत बसले म्हणू लागले म्हणे तुम्ही.
हा
रमेश पाटलाला कोणीतरी मारलं म्हणे म्हणून रमेश पाटील शांत बसले.
मला फोन आला की रमेश पाटील तुम्हाला फोन आला का? म्हणलं मला आला.
बारसकर महाराज, रमेश पाटीलला मारायला दहा जन्म घ्यावा लागेल. पण मारणं इतकं सोपं नाही. आपण समाज
मग बारसकर महाराजांना मारायला सुद्धा वीस जन्म घ्यावा लागतील.
महाराज, पण तुम्ही गद्दारी केली, मी गद्दारी नाही केली ना महाराज.
हा
तुम्ही तरी समाजाच्या विरोधात बोलले ना जरांगे पाटलाच्या.
मी नाही समाजाच्या विरोधात करत नाही, मी जरांगेच्या विरोधात बोललो.
काय म्हणले?
आणि जरांगे काय मराठा समाज नाही.
नाही नाही जरांगे जरांगे नाही का म्हणून जरांगे पाटील साहेब म्हणा त्यांना.
कळलं का? कळलं का रमेश पाटील?
नाही नाही जरांगे पाटील साहेब म्हणा.
जरांगे मराठा समाजाचा बाप नाही.
बापाचे आम्ही तर स्वीकार केलं ना, आम्ही स्वीकार केलं ना.
कळलं का? कळलं का? तुम्ही गाडी पेटवलीत माझी.
अरे तुझा बी बाप आहे तुझ्या माय. Hello Baraskar Maharaj, Ramesh Patil बोलतो मी.
hello hello. हा बोला रमेश पाटील.
काय चाललं म्हणलं?
हा
बारसकर महाराज बोलतो ना?
काय चाललं चाललं आपलं पंढरीची वारी.
आता तुम्ही म्हणून राहिले रमेश पाटीलला कोणीतरी मारलं म्हणून शांत बसले म्हणू लागले म्हणे तुम्ही.
हा
रमेश पाटलाला कोणीतरी मारलं म्हणे म्हणून रमेश पाटील शांत बसले.
मला फोन आला की रमेश पाटील तुम्हाला फोन आला का? म्हणलं मला आला.
बारसकर महाराज, रमेश पाटीलला मारायला दहा जन्म घ्यावा लागेल. पण मारणं इतकं सोपं नाही. आपण समाज
मग बारसकर महाराजांना मारायला सुद्धा वीस जन्म घ्यावा लागतील.
महाराज, पण तुम्ही गद्दारी केली, मी गद्दारी नाही केली ना महाराज.
हा
तुम्ही तरी समाजाच्या विरोधात बोलले ना जरांगे पाटलाच्या.
मी नाही समाजाच्या विरोधात करत नाही.